नमस्कार मित्रांनो, Aaple Corner या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण आपल्या सोलार कृषी पंप ह्या अर्जाची स्थिती आपण कशा प्रकारे बघू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रॉपर माहिती आपल्याला समजेल. तर चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओकडे वळूया. तर आपल्याला ही Mahavitaran ची वेबसाईटवर येऊन जायचं आहे. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना ही, तर याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी तुम्हाला दिलेली आहे, त्यावर आपण क्लिक करून इथे येऊ शकता. यावर आल्यानंतर आपल्याला कोपऱ्यामध्ये 3 लाईन दिसत असेल, आपल्याला त्यावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि बेनिफिशरी सर्व्हिस आपण बघत असाल त्यावर क्लिक करायचं. त्यानंतर खाली आपल्याला ॲप्लिकेशन करंट स्टेटस म्हणून एक पर्याय दिसत असेल, त्यावर आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आता इथं आपला जो ID आहे, जो आपण रजिस्ट्रेशन करतेवेळी आपल्याला जो भेटलेला असतो तो आपल्याला इथं टाकायचा आहे, की जो आपल्या पावतीवर असतो, किंवा तुमच्याकडे जर पावती जरी नसेल तर तुम्ही जो अर्ज करतेवेळी जो मोबाईल नंबर दिलेला असतो त्यावर मॅसेजद्वारे तो ID आलेला असतो. तर इथं आपल्याला तो ID टाकून घ्यायचा आहे आणि सर्चवर क्लिक करायचं. सर्चवर केल्यानंतर तुमच्यासमोर असा अर्ज येईल. तर सध्या आता A1 फॉर्मॅटमध्ये हा अर्ज आहे, ड्राफ्टमध्ये आहे. तर आपण खाली बघू शकता की पेमेंटचा पर्याय हा आलेला आहे. तर 3 HPसाठी 22,971 रुपये आहे, जे ओपनमधून ज्यांनी अर्ज भरलेला असेल त्यांच्यासाठी. तर बऱ्याच शेतकरी मित्रांच्या मनात हा एक प्रश्न आहे की पेमेंट करावं की नाही. तर मित्रांनो, पेमेंट करण्यासाठी तुम्ही पेमेंट करू शकता, पर तुमचा अर्ज बरोबर असेल तरच तुम्ही पेमेंट करा, किंवा जर तुम्ही याच्या अगोदर जरी कुठे अर्ज केलेला असेल व हा जर आपण दुसरा अर्ज असेल आपला, तर कृपया आपण पेमेंट करू नका. जे की आपला अर्ज जरी दोन असले तरी आपण आधार नंबर हे एकच दिलेला असतो. तर तुमचे पैसे तर परत येतील, पण तरी किती वेळ लागेल त्याची काही गॅरंटी नाही मित्रांनो. तर पहिल्यांदा कसं व्हायचं मित्रांनो, की पहिल्यांदा आपला जो अर्ज होता तो अगोदर आपली छाननी केली जायची अर्जाची, त्यानंतर आपल्याला पेमेंटचा पर्याय दिला जायचा. पण आता त्यांनी दुसरा पर्याय निवडलेला आहे, तो म्हणजे अगोदर आपल्याला पैसे भरायचे आहे आणि पैसे भरल्यानंतर आपल्या अर्जाची छाननी होणार आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल की आपण पेमेंट करून लगेच आपला पंप हा येईल. तर ह्या भ्रमामध्ये तुम्ही कृपया राहू नका, कारण की छाननी ही झालेली नसती, जी की आपण पैसे भरल्यानंतर होणार आहे. जर कृपया तुमचा अर्ज जर बरोबर असेल तर आपण भरू शकता किंवा नसेल तर भरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.